नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. उद्योजक व प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांचा वाढदिवस साजरा. वाढदिवसानिमित्त विविध स्तरातून उद्योजक सदानंद कदम यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव. रत्नागिरी, सिंधुदुर्ग व रायगड लोकसभेचा निकाल चार जूनला लागणार. ठाकरेंची शिवसेना व कोकणवासियांचे जुने ऋणानुबंध, आमदार राजन साळवी यांनी व्यक्त केला विजयाचा विश्वास. मध्य रेल्वेच्या मेगा ब्लॉकच्या दुसऱ्या दिवशी मध्य रेल्वेच्या पाचशे चौतीस लोकल ट्रेन रद्द. कुर्ला, ठाणे, कल्याण, दादर स्थानकांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी. आणि कोकण किनारपट्टीवरील मासेमारी आजपासून बंद. मच्छीमार नौका आल्या किनाऱ्यावरती. एकतीस जुलैपर्यंत राहणार मासेमारी बंद. पाहूया सविस्तर वृत्त. प्रसिद्ध उद्योजक आणि प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांचा वाढदिवस आज साजरा झाला. यावेळी उद्योजक सदानंद कदम यांच्या वाढदिवसानिमित्त विविध स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव झालाय. खेडमधील अनिकेत शॉपिंग सेंटर या ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी खेडमधील अनेक प्रतिष्ठित व्यापारी आणि खेड शहरातील प्रतिष्ठित नागरिकांनी आप्पा कदम यांना शुभेच्छा दिल्या. अनिकेत शॉपिंग सेंटर येथील कार्यक्रम आटोपल्यानंतर खेड शहरातील तीनबत्ती नाका या ठिकाणी असणाऱ्या हॅथवे साई स्टार कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेल्या सत्यनारायण महापूजेवेळी त्यांनी सहकुटुंब सहपरिवार दर्शन घेऊन तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. त्यानंतर तेथील कार्यालयामध्ये खेड शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी व प्रतिष्ठित व्यापाऱ्यांनी त्यांची भेट घेऊन जन्मदिनाच्या त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. कोकणातील सर्वाधिक लोकप्रिय असलेल्या माझे कोकणच्या सर्व टीमने व हॅथवे परिवाराने देखील आप्पासाहेब कदम यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
खेड तालुक्यातील सुकिवली देऊळवाडी मुख्य रस्त्यावरती पहिल्याच मान्सूनपूर्व पावसात दरड कोसळल्यामुळे व मोठमोठे दगड रस्त्यावरती आल्यामुळे वाहन चालकांना व ग्रामस्थांना अडथळा निर्माण झाला होता. मात्र लोकप्रतिनिधी व प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्याने सुकिवली ग्रामस्थांनी उद्योजक सदानंद उर्फ आप्पा कदम यांना याविषयी सांगितल्यानंतर तात्काळ सामाजिक भावनेतून उद्योजक सदानंद कदम यांनी मोफत जेसीबी मशीन देऊन हा रस्ता मोकळा करून दिलाय. यावेळी स्वतः माजी आमदार संजय कदम यांनी सुकिवली ग्रामस्थांसह दरड कोसळलेल्या ठिकाणी भेट देऊन सुकिवली ग्रामस्थांच्या वतीने उद्योजक सदानंद कदम यांचे आभार देखील मानलेत.
सुकिवली देऊळवाडी ह्या मुख्य रस्त्यावरती भोईदाचे डाग येथे दरड कोसळल्यामुळे बऱ्याच रिक्षावाले असतील, गाडीवाले असतील, इथले वाहन चालक असतील, यांची सातत्याने या ठिकाणी चर्चा होती की इथला हे दगड काढले पाहिजेत. जिल्हा प्रशासन किंवा तालुका प्रशासनाने या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. दरड अजून पाऊस सुरू व्हायचा आहे, पण पावसाच्या सुरुवातीलाच पहिल्या पावसामध्येच इथे दरड कोसळण्याचा सुरू झाल्या आणि म्हणून याच्यामध्ये याचा त्रास नागरिकांना होत असताना त्याच मार्गावरून ज्येष्ठ उद्योजक या भागातील एक प्रगतशील शेतकरी सदानंदजी कदम यांना आम्ही विनंती केली. त्यांचा फार्म हाऊसवर जे सी बी घेऊन आज आपण या भोईदाचे डाग येथे सुकिवलीच्या असंख्य ग्रामस्थांना घेऊन ही डाग का डागेतील दगड काढण्याचं दरड काढण्याचं काम मोफत इथे या ठिकाणी सदानंद कदम यांच्या मार्फत करण्यात आलं. आणि म्हणून ते करत असताना आम्ही सगळेजण ते करत असताना त्या ठिकाणी त्यांच्या मदतीला होतो. आणि म्हणून सदानंद कदम यांचा आज वाढदिवस पण आहे. त्यांना सुकिवली ग्रामस्थांच्या वतीनं, खेड तालुक्याच्या जनतेच्या वतीनं, या मार्गावरून चालत असलेल्या सर्व रहिवाशांच्या वतीनं आम्ही त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी या ठिकाणी प्रार्थना करतो.
वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि कोकणवासियांचं एक वेगळं नातं असून प्रत्येक निवडणुकीत शिवसेनेने कोकणवासियांना तसंच कोकणवासियांनी शिवसेनेला भरभरून दिल्याचं प्रतिपादन करत राजापूरचे आमदार राजन साळवी यांनी महाविकास आघाडीच्या विजयाचा दावा केलाय.
आपल्याला माहिती आहे की वंदनीय शिवसेना प्रमुख balasahe bthackeray आणि kokan हे वेगळं नातं. शिवसेनेच्या स्थापनेपासून कोकणामध्ये शिवसेना रुजली, वाढली, मोठी झाली. त्या काळापासून ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, विधानसभा, लोकसभा या प्रत्येक निवडणुकीमध्ये कोकणवासियांनी शिवसेनेला भरभरून दिलेला आहे आणि शिवसेना प्रमुखांनी सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून कोकणवासियांना भरभरून दिलेला आहे. आणि म्हणून हा विजय हा ऐतिहासिक निर्णय विजय असेल आणि ह्या निवडणुकीमध्ये विनायक राऊत साहेबांची हॅट्रिक होणार हा आम्हाला विश्वास आहे.
राज्यात लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागणार असून या निवडणुकीसंदर्भात राजापूरचे आमदार राजन साळवी यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली. तर यावेळी त्यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून महाविकास आघाडीचे विनायक राऊत हे अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास देखील व्यक्त केला आहे.
दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती देशामध्ये इंडिया आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवल्या गेल्या. महाराष्ट्रामध्ये आपल्या ह्या जिल्ह्यामध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये सात मे रोजी निवडणुकीचं मतदान झालं. त्या मतदानामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने विनायक राऊत यांना उमेदवारी दिली होती, त्यांना मतदान केलं गेलं आणि मला विश्वास आहे चार जूनच्या निवडणुकीच्या निकालामध्ये विनायक राऊत साहेब आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून जवळजवळ अडीच लाखाच्या फरकाने निवडून येतील हा मला विश्वास आहे.
दिनांक सव्वीस अकरा दोन हजार तेवीस रोजी बॉलिवूडमधील सिने अभिनेते सलमान खान यांना जीवे ठार मारण्याची धमकी देणारे लॉरेन्स बिश्नोई व गोल्डी ब्रार गँगमधील साथीदार हे पनवेल व कळंबोली परिसरात राहत असून ते सलमान खान यांचे पनवेल येथील फार्म हाऊस, बांद्रा मुंबई येथील त्यांचे राहते घर व तसेच शूटिंग करता नियोजन केलेल्या ठिकाणी पाळत ठेवून आहेत. या सर्व मागाची रेखी करून लवकरच मारेकऱ्यांमार्फत त्यांना जीवे मारणार असल्याची माहिती पनवेल पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नितीन ठाकरे यांनी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळवली. त्यानंतर सदर बातमीची खातरजमा करण्याकरता नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल पोलिसांची वेगवेगळी पथके तयार करण्यात आली. बातमीदारानं दिलेल्या माहितीनुसार आरोपींच्या मोबाईल नंबरवरून अजय कश्यप उर्फ धनंजय तपेसिंग, गौरव भाटिया उर्फ संदीप बिश्नोई, वसीम चिकणा व इतर आरोपी अशी नावे निष्पन्न झाली. सदरची माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथके तयार करण्यात आली. ही पथके बेंगळूर, छत्रपती संभाजीनगर, गुजरात, दिल्ली इत्यादी ठिकाणी पाठवण्यात आली. त्यामध्ये आरोपी यांच्याकडे केलेल्या तपासामध्ये त्यांनी लॉरेन्स बिश्नोई, अनमोल बिश्नोई, संपत नेहरा व गोल्डी ब्रार तसेच सुका शूटर यांनी संबंधित आरोपींना सिने अभिनेते सलमान खान यांना जीवे मारण्यासाठी प्रोत्साहन दिल्याचं निष्पन्न झालं आहे.
इनके जो सोशल ग्रुप्स जो है, जिसका हम लोगों ने जब स्टडी किया तो उसमें काफ़ी सारे वेपन जो है वो एक दूसरे को दिखाते हैं. ऐसे वीडियोस भी हम लोगों को मिले हैं, फ़ोटोज़ भी मिले हैं. लेकिन और भी उसमें जब आरोपी आगे के अरेस्ट होंगे उसके बाद हम लोग उसमें कंफर्म बोल सकेंगे कि ये पाकिस्तान से है या दूसरे कुछ कंट्री से है. रेकी तो उन्होंने गोरेगांव में की थी, इनके बांद्रा का जो निवास स्थान है वहाँ पे भी की थी, रूट पे भी की थी और फार्म हाउस के आजू बाजू में की थी. पनवेल ग्रामीण में वो कुछ दिन रुके भी थे, तो प्लानिंग उनका चल रहा था. अभी ऐसा ग्रुप्स में जो उनके चैट्स है वो उससे ये मालूमात मिलती है, लेकिन जब और अपन आरोपी आगे के अरेस्ट करेंगे, जो उनके चीफ जो है वो अरेस्ट हो जाएंगे, उसके बाद इसमें बहुत सारा कंफर्मेशन और बाकी के जो रिविलेशन है वो हो सकेगी.
मेगा ब्लॉकचा दुसरा दिवस असून मुंबईकडून कल्याणकडे मोठ्या प्रमाणात प्रवासी येत असल्याने कल्याण स्टेशनवरती मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. मध्य रेल्वेच्या तीन दिवसाच्या मेगा ब्लॉकच्या दुसऱ्या दिवशी मध्य रेल्वेच्या पाचशे चौतीस लोकल ट्रेन रद्द करण्यात आल्यामुळे सध्या सर्वच रेल्वे स्थानकांवरती प्रवाशांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. डोंबिवली व कल्याण स्थानकावरती प्रवाशांची मोठ्या प्रमाणात गर्दी वाढल्याने प्रवाशांना आता लटकतच प्रवास करावा लागत आहे. दिवा स्थानकावरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाण्यासाठी लोकल ट्रेन कमी असल्याचं लांब पल्ल्याचा मेल एक्सप्रेसवरून दिवा स्थानकावरती आलेले प्रवासी दिवा ते कल्याण व कल्याणवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असा सध्या प्रवास करतायत. यामुळे कल्याण स्थानक आणि पादचारी पुलावरचा मोठ्या प्रमाणात गर्दी असल्याचं पाहायला मिळाले. तसेच कल्याणवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जाणाऱ्या प्रवाशांना आता लटकत प्रवास करावा लागतोय. कल्याण, ठाणे, कुर्ला आणि दादर या स्थानकात देखील प्रवाशांची मोठी गर्दी सध्या पाहायला मिळते. खोल समुद्रातील मासेमारी व्यवसाय आज एक जून ते एकतीस जुलैपर्यंत बंद राहणार आहे. पावसाळी हंगामामुळे दोन महिन्यांसाठी खोल समुद्रातील मासेमारी आता बंद राहणार असल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील बहुतांश मासेमारी नौका समुद्रकिनारी सुरक्षित ठिकाणी आणून ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मासेमारीचा आजचा शेवटचा दिवस आहे. तर बहुतांश नौका किनाऱ्यावरती आलेल्या आहेत. मार्च, एप्रिल आणि मे हे तीन महिने मासेमारीकरता महत्त्वाचे समजले जातात. या महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती मासळी मिळते, त्यामुळे स्थानिक बाजारपेठेत मासळीला चांगला दर मिळतो. मात्र यंदाच्या या हंगामात शेवटच्या तीन महिन्यात मच्छीमारांची घोर निराशा झालेली आहे, कारण यावेळी अनेकदा वातावरणातील बदलामुळे बहुतांश नौका किनाऱ्यावरती ठेवण्यात आल्या होत्या. तसंच मासे मिळवण्याचे प्रमाणही फार कमी असल्याने मच्छीमारांचं आर्थिक नुकसान झालंय. त्यातच शासनाने दिनांक एक जूनपासून मासेमारी व्यवसाय बंद होणार असल्याने हा हंगाम सध्या निराशाजनक ठरलेला आहे. तळा शहरातील पुरातन काळापासून असलेल्या महादेव तलावातील गाळ काढण्याच्या कामास अखेर सुरुवात करण्यात आल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तळा शहरातील ब्रह्माळी येथे पुरातन महादेव मंदिरासमोर असलेल्या तलावाची गेल्या पंधरा ते सोळा वर्षांपासून स्वच्छता करण्यात आली नसल्याने या तलावात मोठ्या प्रमाणावरती गाळ साचला होता.
शहरातील भोईरवाडी, फोंडळवाडी, मुंढ्याचीवाडी, परीटवाडी यांसह बहुतांश वाड्यातील गणपती मूर्तींचं विसर्जन या तलावात केले जाते. दरवर्षी होत असलेल्या मूर्त्यांच्या विसर्जनामुळे तसेच गेल्या कित्येक वर्षांपासून तलावाची स्वच्छता करण्यात आली नसल्याने तलावात मोठ्या प्रमाणावरती गाळ जमा होऊन उन्हाळ्यामुळे तलावातील पाणी आटून पाण्याचा उग्र वास सर्वत्र पसरला होता. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग माणगाव यांच्या माध्यमातून दोन जेसीबींच्या सहाय्याने तलावातील गाळ काढण्यास सुरुवात झाल्याने या परिसरातील नागरिकांमधून सध्या समाधान व्यक्त करण्यात येत आहे. खालापूर तालुक्यातील अनेक भागात नागरिकांना आजही पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. तर अनेक ठिकाणी पाण्यासाठी महिला वर्गासह ग्रामस्थांना वणवण भटकावे लागत असताना तालुक्यातील नारंगी ग्रामपंचायत हद्दीतील श्री दत्त आदिवासी वाडीमधील पाणी टंचाईची समस्या लक्षात घेत माजी रायगड जिल्हा परिषदेचे सभापती नरेश पाटील यांनी स्वखर्चातून बोरवेल खोदून दिल्याने या गावची कायमची पाणी टंचाई नरेश पाटील यांच्या माध्यमातून दूर झालेली असून श्री दत्त आदिवासी वाडीतील एकशे ऐंशी फुटावरती पाणी लागल्याने नरेश पाटील यांच्या सामाजिक बांधिलकीचं कौतुक देखील केलं जात आहे. महाड मतदारसंघाचे आमदार शिवसेना विधिमंडळ पक्ष प्रतोद आमदार भरत गोगावले यांचा एक जून वाढदिवस विविध उपक्रमांनी हा वाढदिवस साजरा केला जातो. यंदा आमदार भरत गोगावले यांच्या वाढदिवसाची सुरुवात पोलादपूर येथून करण्यात आली. आमदार भरत गोगावले व माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांच्या वाढदिवसानिमित्ताने हॉटेल साईराज पोलादपूर येथे ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. नवनिर्वाचित सरपंच, उप-, उपसरपंच यांचा देखील यावेळेला सत्कार करण्यात आला. तसेच याप्रसंगी दहावी बारावी परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं व उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तसेच यावेळी केक कापून आमदार गोगावले व कळंबे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे.
मालगुर, सौ रोहिणी सुरेंद्र जाधव. पवार किनेश्वर.
आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.